अमेरिकेत राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी हालचालींना वेग आला आहे. मिलवाऊकी इथं सुरू असलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या राष्ट्रीय संमेलनाचा आज चौथा आणि अंतिम दिवस आहे. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प आज या संमेलनाला संबोधित करतील. तसंच रिपब्लिकन पक्षाकडून राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवारीचा त्यांनी औपचारिकरित्या स्वीकार केला. तर दुसरीकडे अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या शर्यतीत कायम आहेत. मात्र अलीकडचे काही घटनाक्रम लक्षात घेता बायडेन यांनी आपल्या दावेदारी संदर्भात पुनर्विचार करावा अशा प्रकारचा दबाव वाढत आहे. बायडेन यांचं वय लक्षात घेता त्यांनी आपल्या दावेदारीबद्दल पुन्हा विचार करावा असं मत माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आणि प्रतिनिधी सभेच्या माजी अध्यक्ष नॅन्सी पेलोसी यांनी देखील व्यक्त केलं आहे. त्या दोघांनीही डेमोक्रॅटिक पक्षाच्या नेत्यांशी संवाद साधत या संदर्भात चिंता व्यक्त करत बायडेन यांनी माघार घ्यावी असं सुचवलं आहे. मात्र बायडेन यांच्या दावेदारीबद्दल ठाम आहेत आणि ते ट्रम्प यांचा पराभव करू शकतात असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.